नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me Dr. Smita. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या आरोग्यासंदर्भातला एक महत्त्वाचा विषय समजून घेणार आहोत आणि तो विषय म्हणजे ऑस्टिओपोरोसिस. म्हणजे साध्या भाषेत ज्याला आपण हाडं ठिसूळ होणं म्हणतो किंवा हाडं आतून कमजोर होणं म्हणतो. ही कंडिशन का निर्माण होते, त्यामागची कारणं काय आहेत, त्याची लक्षणं कुठली कुठली आपल्याला दिसतात, त्याची तपासणी कुठली करावी लागते, त्यासाठी उपचार कुठले घ्यावे लागतात आणि त्यासाठीचा आहार काय आहे, प्रिव्हेंटिव्ह मेजर्स त्यासाठी आपण कुठले घेऊ शकतो, करू शकतो, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. हाडं ठिसूळ होण्याची समस्या पूर्वी ज्येष्ठ नागरिकांमध्ये फार कॉमनली दिसून यायची, पण आजकाल आपल्या बदललेल्या लाईफस्टाईलमुळं ही गोष्ट तरुण लोकांमध्ये सुद्धा आपल्याला कॉमनली दिसून यायला लागलेली आहे. म्हणूनच यासाठीची प्रॉपर माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी समजून घेऊया की ऑस्टिओपोरोसिस आणि ऑस्टिओपिनिया म्हणजे नेमकं काय. ऑस्टिओपिनिया ही ऑस्टिओपोरोसिसच्या आधीची स्टेज आहे, अलीकडची स्टेज. यामध्ये काय होतं तर बोन्सची डेन्सिटी म्हणजेच आपल्या हाडांची घनता कमी व्हायला लागते, हाडं आतून पोकळ व्हायला लागतात, कमजोर व्हायला लागतात, हाडांमधला घट्टपणा कमी व्हायला लागतो, हाडांचं वजन कमी व्हायला लागतं आणि अशा प्रकारे हळूहळू हाडं ठिसूळ व्हायला लागतात. अशा वेळेला अगदी हलक्याशा धक्क्यांनीसुद्धा हाडांमध्ये फ्रॅक्चर्स निर्माण होत असतात. ज्येष्ठ नागरिकांमध्ये म्हणूनच फ्रॅक्चर्सचं प्रमाण आपल्याला वाढलेलं दिसतं. अगदी साध्याशा धक्क्यानेसुद्धा मांडीच्या हाडामध्ये फ्रॅक्चर होणं किंवा कमरेचं हाड मोडणं, हाताची हाडं मोडणं, रिस्टमध्ये फ्रॅक्चर्स होणं, अशा गोष्टी आपल्याला त्यांच्यामध्ये अगदी कॉमनली दिसून येत असतात. आजकाल आपली लाईफस्टाईल इतकी अनहेल्दी झालेली आहे की हे प्रॉब्लेम्स हळूहळू तरुण लोकांमध्ये सुद्धा आपल्याला दिसायला सुरुवात झालेली आहे. आता पाहूयात आपण यामागची कारणं कुठली कुठली आहेत. नंबर 1, सगळ्यात पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे एजिंग प्रोसेस. नॅचरल एजिंगमुळं ही गोष्ट आपल्याला दिसून येत असते. वाढत्या वयासोबत शरीरामध्ये हाडांची झीज होत असते आणि त्यामुळं आपल्याला ही गोष्ट अगदी कॉमनली वाढत्या वयासोबत वाढत जाताना दिसते. नंबर 2, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कॅल्शियम डेफिशियन्सी किंवा व्हिटॅमिन डी डेफिशियन्सी जर तुम्हाला असेल तर अशा वेळेला आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी ही गोष्ट त्रासदायक ठरते, कारण कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी या दोन्ही गोष्टी आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत आवश्यक असतात. नंबर 3 आणि तिसरं महत्त्वाचं कारण, स्त्रियांमध्ये ऑस्टिओपोरोसिस खूप कॉमनली आपल्याला दिसून येतो आणि याचं कारण म्हणजे त्यांच्यामध्ये होत असणारे हॉर्मोनल बदल.
45शीनंतर किंवा 50शीनंतर ज्यावेळेला स्त्रियांच्या शरीरामध्ये मिनोपॉझल चेंजेस व्हायला सुरुवात होते त्यावेळेला शरीरामधलं इस्ट्रोजन नावाचं हॉर्मोन कमी व्हायला लागतं आणि बोन हेल्थमध्ये इस्ट्रोजन खूप महत्त्वाचा रोल प्ले करत असतं. थोडक्यात कॅल्शियम जमा करणारे किंवा रोखून धरणारे जे हॉर्मोन्स आहेत ते शरीरामध्ये मिनोपॉज दरम्यान कमी होत जात असतात आणि त्यामुळं हाडांमध्ये ठिसूळपणा येण्याची शक्यता वाढत असते. ज्या लोकांना हायपरथायरॉइडिझम आहे अशा लोकांमध्ये सुद्धा ऑस्टिओपोरोसिस निर्माण होण्याची शक्यता वाढत असते. थोडं आधीपासून जर आपण काळजी घेतली, वेळीच जर उपाययोजना केली तर हा प्रोग्रेसिव्ह बोन लॉस आपल्याला रोखता येतो, स्लो डाऊन करता येतो, त्याचं प्रमाण कमी करता येतं. आता पाहूयात नंबर 4 आणि चौथं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे काही प्रकारची जर तुमची औषधं सुरू असतील, उदाहरणार्थ डायुरेटिक्स, स्टीरॉइड्स किंवा इपिलेप्सी, ज्याला आपण साध्या भाषेत फेफरं येणे म्हणतो, अशा प्रकारचे काही आजार तुम्हाला असतील आणि त्याची औषधं जर तुमची सुरू असतील किंवा पचनसंस्थेचे काही आजार जर तुम्हाला असतील, उदाहरणार्थ ॲसिड रिफ्लक्स आहे म्हणून PPI म्हणजेच प्रोटीन पंप इनिबिटर्स दिले जातात, तर अशा प्रकारचे काही मेडिकेशन्स जर तुमचे सुरू असतील तर अशा वेळेला कॅल्शियम शोषून घेण्याची शरीराची क्षमता कमी होत असते, त्यामुळे कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन इनहिबिट होत असतं आणि त्यामुळं हाडं ठिसूळ होत जात असतात. आता पाहूयात नंबर 5, त्याचं पाचवं महत्त्वाचं कारण, आणि ते म्हणजे अल्कोहोल, स्मोकिंग आणि टोबॅको प्रोडक्ट्स यामुळं सुद्धा शरीराची कॅल्शियम शोषून घेण्याची क्षमता कमी होते. आता पाहूयात त्याची लक्षणं आपल्याला कुठली कुठली दिसतात. नंबर 1, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनएक्सप्लेन्ड बॉडी पेन, अंग सतत दुखत राहणं, अगदी हालचालसुद्धा करणं बऱ्याच वेळेला नकोसं वाटतं, अगदी थोड्याशा श्रमानेसुद्धा दमायला होणं, हातपाय सुन्न होणं, थकवा जाणवणं यासारखी अगदी कॉमन लक्षणं आपल्याला यामध्ये दिसून येतात. आता पाहूयात याचं डायग्नोसिस कसं केलं जातं. एका सिम्पल एक्सरेमधून, ज्याला डेक्झा स्कॅन असं म्हटलं जातं, यामधून त्याचं निदान केलं जातं. यामध्ये आपल्या हाडांची घनता तपासली जाते, हाडांची डेप्थ पाहिली जाते, बोन्सची डेन्सिटी आपल्याला त्यातून समजून येते. ऑस्टिओपोरोसिसपासून स्वतःला लांब ठेवण्यासाठी कुठल्या कुठल्या उपाययोजना करणं आपल्याला गरजेचं असतं, कुठला आहार घेणं आपल्याला महत्त्वाचं असतं, ते आता समजून घेऊयात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली बोन सिस्टम ही एक ऑर्गन सिस्टम आहे. एका दिवसात त्याचं आरोग्य खराब होत नाही, एका दिवसात बोन्स खराब होत नाहीत आणि एका दिवसात ते ठीकही होत नाहीत. एका दिवसातच ते व्यवस्थितही होणार नाहीत, मजबूतही होणार नाहीत. त्यासाठीचे प्रयत्न आपल्याला करत राहणं गरजेचं आहे. आणि यासाठीची सगळ्यात पहिली महत्त्वाची टिप म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी.
आपण दिवसभर ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न करायला हवा. दिवसभरामध्ये कमीत कमी 30 मिनिटांची फिजिकल ॲक्टिव्हिटी आपण करायला हवी. आपली फिजिकल ॲक्टिव्हिटी आपल्या बोन्सना स्ट्रेंथ देत असते. आपल्या बोन्सभोवती असणारे स्ट्रक्चर्स म्हणजेच मसल्स, टेंडन्स, लिगामेंट्स यांना स्ट्रेंथ देत असते. फिजिकल ॲक्टिव्हिटीमुळं आपला ब्लड सप्लाय इम्प्रूव्ह होत जातो. निसर्गाचा नियम आहे की जी गोष्ट आपण वापरतो ती आणखी मजबूत होत जाते. त्यामुळं शरीराला मजबूत करण्यासाठी आपल्याला व्यायाम करत राहणं, कमीत कमी दिवसभरातून 30 मिनिटांचा व्यायाम करत राहणं हे खूप गरजेचं आहे. नंबर 2, दुसरी महत्त्वाची टिप आणि ती म्हणजे सकाळची कोवळी उन्हं आपल्या बेअर स्किनवरती घेणं. आपल्या मोकळ्या त्वचेवरती सकाळची कोवळी उन्हं ज्या वेळेला पडतात त्यावेळेला आपली त्वचा त्यापासून व्हिटॅमिन डी सिंथसाईज करत असते, जे की आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. व्हिटॅमिन डी आपल्याला आपल्या आहारामधून सुद्धा घेता येतं आणि कुठल्या कुठल्या पदार्थांमधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं यासाठी आपण एक वेगळा खास व्हिडिओ केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता पाहूयात नंबर 3 आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आणि ती म्हणजे आपला आहार. आपल्या आहारामध्ये व्हिटॅमिन डी आणि कॅल्शियमयुक्त पदार्थांचा समावेश आपल्याला करायला हवा. आता म्हणजे नेमके कुठले कुठले पदार्थ, तर दूध, दुग्धजन्य पदार्थ म्हणजे डेअरी आणि डेअरी प्रोडक्ट्स, दूध, दही, ताक, पनीर याचा वापर आहारामध्ये करायला हवा. दररोज एक चीज क्यूब तुम्ही घेऊ शकता. व्हेजिटेरियन लोकांनी कमीत कमी 1 ग्लास दूध दररोज घ्यायला हवं. फोर्टिफाईड प्लांट बेस्ड ड्रिंक्स जे आहेत, ज्याच्यामध्ये सोया मिल्कचा सुद्धा समावेश होतो, ते सुद्धा आपल्याला फायदेशीर ठरतात. टोफू तुम्ही घेऊ शकता. ब्रोकोली, भेंडी, कोबी यासारख्या भाज्या, केळी आपल्याला घेता येतात. नट्स आणि सीड्स म्हणजे सुकामेवा आणि पौष्टिक बिया, फळं आणि भाज्यांचा समावेश आपल्याला आपल्या आहारामध्ये करायला हवा, कारण यामधून आपल्याला व्हिटॅमिन ए, सी, के हे मिळत असतात, जे की हाडांच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. मोड आलेले मूग, मटकी यांचा आहारामध्ये समावेश करायला हवा. सगळ्या प्रकारचे non vegetarian foods, specially fish with bones म्हणजे काट्यांचे मासे जे असतात ते सुद्धा याचा उत्तम स्रोत आहेत. एग्स म्हणजेच अंड्यांचा आहारामध्ये समावेश करणंसुद्धा आपल्याला फायदेशीर ठरू शकतं. आहारामध्ये हे सगळे बदल केल्यानंतरसुद्धा जर तुमच्यामध्ये कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डीची डेफिशियन्सी दिसत असेल तर अशा वेळेला त्याचे सप्लिमेंट्स घेणं हे गरजेचं असतं. नंबर 4 आणि चौथी महत्त्वाची टिप म्हणजे काही प्रकारचे आजार असतील तर, काही प्रकारचे मेडिकेशन्स तुमचे सुरू असतील तर किंवा पचनाचे काही प्रॉब्लेम्स असतील तर अशा वेळेला गरजेनुसार कॅल्शियम किंवा व्हिटॅमिन डीचे सप्लिमेंट्स दिले जात असतात. आणि नंबर 5, पाचवी महत्त्वाची टिप म्हणजेच अल्कोहोल, स्मोकिंग आणि टोबॅको प्रोडक्ट्स यासारख्या सवयी जर तुम्हाला असतील तर त्या बंद करणं किंवा त्यांचं प्रमाण नियंत्रणात ठेवणं गरजेचं असतं.
तर नक्की या सगळ्या गोष्टी करून पहा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.